भाजपचे जवळपास सर्वच मतदारसंघातील उमेदवार जाहीर झालेत. मात्र या सर्वच मतदारसंघात भाजपने जवळपास उमेदवार रिपीट केल्याचं चिन्ह होतं. मात्र याला अपवाद ठरले हे सात लोकसभा मतदारसंघ जिथल्या सिटिंग खासदारांचं भाजपने तिकीट कापलंय. त्यातच पूनम महाजन यांचं तिकीट कापल्यानंतर या चर्चेला अजूनच बळ मिळालं. महत्वाचं म्हणजे भाजपने मुंबईतले सर्वच्या सर्व सिटिंग खासदारांचं तिकीट कापलंय. पूनम महाजन, मनोज कोटक आणि गोपाळ शेट्टी असे तीनही खासदार भाजपने घरी बसवलेत. त्यामुळे भाजपने मुंबईतल्या तीनही खासदारांचं तिकीट का कापलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. सुरुवात करू पूनम महाजन यांच्यापासून. पूनम महाजन यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी दोन हजार सहा मध्ये वडील प्रमोद महाजन यांच्या निधनानंतर भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी घाटकोपर पश्चिम मधून पहिल्यांदाच आमदारकीची निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा राम कदम यांनी पराभव केला होता. मात्र दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेत त्यांनी मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रिया दत्त यांचा पराभव केला. मुंबई उत्तर मध्य लोकसभा जागेवर कोणत्याही पक्षाचं वर्चस्व नाहीये. कधी भाजप इथून जिंकली तर कधी काँग्रेस जिंकली. इथून Shivsena आणि आरपीआयचे उमेदवार देखील विजयी झालेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पूनम महाजन या जागेवरून विजयी झाल्या होत्या. त्यांनी काँग्रेस नेत्या प्रिया दत्त यांचा पराभव केला. एकीकडे पूनम महाजन यांना चार लाख शहाऐंशी हजार सहाशे बहात्तर मतं मिळाली होती, तर प्रिया दत्त यांना तीन लाख छप्पन्न हजार सहाशे सदुसष्ट मतं मिळाली होती. पूनम महाजन या एक प्रशिक्षित पायलट आहेत. अमेरिकेतील टेक्सास येथून त्यांनी प्रशिक्षण घेतलंय. मात्र आता पूनम महाजन यांचं तिकीट कापण्यात आलंय. पूनम महाजन यांना उमेदवारी न मिळण्यामागे अनेक कारणं असल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या उमेदवारीला या मतदारसंघातूनच तीव्र विरोध सुरू झाला, म्हणून विद्यमान खासदार महाजन यांना तिकीट दिलं नव्हतं. त्यांचा पत्ता कट होणार हे निश्चित होतं. तसंच पूनम महाजन यांचा मतदारसंघातला घटलेला जनसंपर्क, विकास कामांबाबत असलेली निष्क्रियता, पक्षाच्या बैठकांना दांडी, सोशल मीडियावर सक्रियता राखण्यात आलेलं अपयश, दिल्लीतल्या नेत्यांशी संपर्क आणि त्यांच्या बदलत्या कार्यपद्धतीशी जुळवून घेण्यात अपयश, या सगळ्या चर्चा आहेत. हीच कारणं भाजपकडून तिसऱ्यांदा तिकीट न मिळण्यामागे असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच तब्बल दोन वेळा खासदार असलेल्या पूनम महाजन यांचं तिकीट कापून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना या मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून निवडणुकीसाठी उतरवण्यात आलंय. यामुळे आता मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड अशी थेट लढत असणार आहे. काही दिवसांपूर्वीच काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना तिकीट जाहीर केलं होतं.
त्यामुळे तेवढ्याच तुल्यबळ उमेदवाराच्या शोधात भाजप होतं. अखेर भाजपने पूनम महाजन यांना डावलत उज्ज्वल निकमांच्या नावावर शिक्कामोर्तब केलाय. मुंबईत तिकीट कट करण्यात आलेलं दुसरं नाव आहे गोपाळ शेट्टी. एका गरीब मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेले गोपाळ एकोणीसशे ब्याण्णव मध्ये प्रथम नगरसेवक झाले होते. नंतर महापौर परिषदेत मुंबई शहराचे पहिले उपमहापौर म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. अल्पशिक्षित असलेल्या गोपाळ शेट्टी यांचे मराठी, हिंदी, गुजराती आणि इंग्रजी या भाषांवरती प्रभुत्व आहे. तीन टर्म नगरसेवक म्हणून, दोन वेळा बोरिवली मतदारसंघातून आमदार म्हणून आणि सलग दोन टर्म म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व केलंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकात राज्यात सर्वाधिक मतं घेण्याचा विक्रम गोपाळ शेट्टी यांनी केला होता. मात्र या सीटवरून भाजप पियुष गोयल यांना निवडून आणण्यासाठी आग्रही आहे. त्यामुळे भाजपची ही सेफ जागा शेट्टींना डावलून गोयलांना देण्यात आली. असंच तिकीट ईशान्य मुंबईत देखील कापण्यात आलंय. दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदाच निवडून आलेल्या मनोज कोटक यांचं तिकीट कापण्यात आलंय. त्याऐवजी मिहीर कोटेचा यांना तिकीट देण्यात आलंय. मनोज यांची कामगिरी समाधानकारक नव्हती, म्हणून भाजपने पुन्हा एकदा मतदारसंघात फ्रेश चेहरा उतरवल्याचं कळतंय. त्याचबरोबर सर्वच मतदारसंघात भाजपला अँटी इन्कम्बन्सी नको होती, म्हणूनच भाजपने मुंबईतले तीनही उमेदवार बदललेले आहेत. कारण मुंबईतल्या सर्वच जागेंवर भाजपाला तगडं आव्हान द्यायचंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.